thank mm -hmm. you युवा आघाडी सांगली जिल्ह्याची जम्बो कार्यकारणी जाहीर सांगली जिल्हा अध्यक्षपदी स्वप्नील खांडेकर उर्फ बाबा जिल्हा महासचिवपदी नवीन कुमार कांबळे यांची निवड करण्यात आली तर उपाध्यक्षपदी निलेश पवार याकूब बागवान अजय चंदन शिवे महेश कोळी यांची निवड करण्यात आली तसेच मोहन झाडगे गणेश मलमे तुकाराम खोत रमेश यरमाळे अमर नाईक विश्वजित सुतार आकाश वाघमारे यांची संघटकपदी निवड करण्यात आली आकिब पूजावर आतिश कांबळे डॉक्टर सचिन सकरे यांची प्रसिद्धी प्रमुख तर कृष्णदेव मासाळ दीपक माळी सचिन कांबळे राजेंद्र कोरे शुभम कांबळे ॲडव्होकेट विशाल नडोनी यांची सचिवपदी निवड झाली याशिवाय बाळासाहेब कोलप राहुल कांबळे संदीप कांबळे चेतन कदम अक्षय मासाळ ॲडवोकेट किशोर अजय राव ऍडव्होकेट योगेश नाझरे अमित आवळे प्रल्हाद कांबळे आणि मुकुंद खोत यांची सदस्यपदी निवड झाली सर्व नूतन पदाधिकारी व सदस्यांना वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित दादा घाटे यांनी निवडीचे पत्र देऊन सत्कार केला ऍडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन राजकारणात आलेल्या नव्या कार्यकर्त्यांना पक्षाने जिल्हा स्तरावर काम करण्याची संधी दिली आहे आगामी निवडणुकांमध्ये पक्षाची ताकद दिसणार आहे कार्यकर्त्यांनी पक्षाच्या माध्यमातून वंचित शोषित तसेच सर्वसामान्य घटकांसाठी तळागळापर्यंत जाऊन काम करावे पक्षाची ध्येय धोरणे व ऍडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचे विचार जनतेपर्यंत पोहोचावेत जिल्ह्यात प्रशासन व्यवस्थेत भ्रष्टाचार बोकाळला आहे सर्व सामान्यांची कामे होत नाहीत शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहचत नाहीत शेतकरी आत्महत्या वाढत चालल्या आहेत सुशिक्षित बेरोजगार युवकांची संख्या वाढली आहे खाजगी सावकारी फायनान्स कंपन्यांच्या कर्जाचा फास सामान्यांच्या गळ्याभोवती आवळत चालला आहे वंचित बहुजन आघाडीने या विरोधात कठोर पावले उचलली आहेत जिल्ह्याच्या प्रत्येक गावात कार्यकर्ते सक्रिय करून वंचित शोषित व सर्वसामान्य घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे कोणत्याही तक्रारीसाठी नागरिकांनी वंचितशी संपर्क साधावा अन्याय विरुद्ध पेटून उठून निर्ढावलेल्या व्यवस्थेला इथून पुढे वंचित स्टाईलने वटणीवर आणू असा इशारा वंचित बहुजन युवा आघाडीकडून देण्यात आला आहे सर्वांना सप्रेम नमस्कार जय शिवराय जय भीम जय महाराष्ट्र वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब प्रकाश आंबेडकर साहेबांच्या आदेशानुसार व आमचे युवकचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांच्या आदेशाने वंचित बहुजन आघाडीची सांगली जिल्ह्यातील युवकांचे कार्यकारणी आज साहेबांनी डिक्लेअर केली आहे तरी मी सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो वंचित बहुजन आघाडी हा महाराष्ट्रात खरा विरोधी पक्ष म्हणून आज काम करत आहे व लोकांची गरिबांचे आज जे रोजगारांचे जे प्रश्न उद्भवलेत त्याचा प्रामाणिकपणे आवाज उठवण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करत आहे मी युवकांना इतकं आव्हान करतो की आता इलेक्शन आहे जास्तीत जास्त आपण लोकांपर्यंत पोचू लोकांचे कामं करू आज जिल्ह्यात अनेक रोजगाराचे प्रश्न आहेत भ्रष्टाचाराचे विषय आहेत लोकांच्या शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोचत नसतात भ्रष्टाचार गोकळला आहे सगळ्या गोष्टीवर वंचित बहुजन युवक आघाडी हे प्रामाणिक काम करणार आहे तसेच मी आज झालेल्या जे कपनील खांडेकर म्हणून दक्षिणचे जिल्हाध्यक्षपदी निवड झाले त्यांचे अभिनंदन करतो व त्यांच्या पुढील वाटचाली शुभेच्छा देतो जय भीम जय शिवराय जय वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला आदरणीय तथा बाळासाहेब आंबेडकरांनी एक पर्याय दिलेला आहे युवकांना पीडितांना विद्यार्थ्यांना कष्टकऱ्यांना शेतकऱ्यांना बेरोजगारांना न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी संपूर्ण महाराष्ट्रभर काम करत आहे आणि या वंचित बहुजन आघाडीची युवक जिल्हाध्यक्षपदी आज माझी या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय दिलेजी विश्वकर्मा साहेबांच्या आदेशाने व प्रदेश उपाध्यक्ष माननीय इंद्रिल दादा घाटे यांच्या शिफारशीने आज या ठिकाणी माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे इंद्रजी दादा घाटे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये अतिशय जोमाने काम करू व दिलेल्या पदाला न्याय देऊ अशी असणारी भूमिका आम्ही या ठिकाणी मांडतो अशी ग्वाही देतो जय भीम जय बाब चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किडकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल आयकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा